सर्वजण जातने सह देणं ज्या ठिकाणी एकत्रित आलात हा एकत्रितपणा जो आहे हा अन्यायाविरुद्ध वाचा पडणार आहे कारण गेली पाच वर्ष श्री सुनील कवडे यांचा मी अत्याचार सहन करत आहे हा माणूस पाच वर्षापासून रात्री अपरात्री दारू ठेवून त्या ठिकाणी मंदिरावर येणं सुगाळ करणं टॉर्चिंग करणं अशा गोष्टी करत असतो ज्यावेळेला आपलं मंदिर जेव्हा आतल्या खाली स्थापन झालं तेव्हापासून प्रत्येक गुरुवार त्या ठिकाणी महाप्रसाद असतो तर अक्षरशः ज्यावेळेला सेवेकरी जेवण करायला बसलेले असतात ते जेवण करणे सेवेकऱ्यांना शेवीगाळ करून हे माझंही तुम्ही खाली व्हा इथपर्यंत त्यांची मजल गेलेली असते त्यानंतर गाड्या ज्या गुरुवारच्या कार्यक्रमाला येतात त्याच्या हद्दीमध्ये जरी एखादी गाडी लागली गेली गाड्या लागल्या मोटरसायकल रोडवर असल्या मोटरसायकलसुद्धा त्यांनी मला बऱ्याच वेळेला फोन करून तर स्वतः मी बाहेर मला काढायला लावलेले आहेत चुकून एकदा दसर जयराम सरांची गाडी गेली होती त्या ठिकाणी त्यांच्या गाडी त्या ठिकाणी हवा सोडण्यात आली त्याच्यानंतर आमचं एक गरीब ऊस कुटुंब त्या ठिकाणी जेवायला आलं त्यांनी त्यांची गाडी लावली जेवण करून त्या ठिकाणी काही कुटुंब जेवलं परत गाडीकडे गेलं तर त्यांनी त्या आमच्या पण थबड मारली होती मग त्यांना पण मारहाण केली होती त्या खालच्या लवच्या त्या ठिकाणी शिक्षा आहेत रात्री अपरात्री त्या ठिकाणी हातात दांडू घेऊन येणं शिव्या देणं दहशत निर्माण करणं त्या ठिकाणी मला खाली बोलवणं परत त्या ठिकाणी शि शिव्या देणं अतिशय म्हणजे अशा खालच्या प्रतीचे त्या ठिकाणी अत्याचार केले आहेत त्या ठिकाणी आपलं श्वेष खड्डा होता तयार केला नांदेडबाईचा त्यानंतर जे शिपान तो शोष खड्डा त्या ठिकाणी त्यांनी उपसून काढला त्यानंतर आपल्या जे खांबळे आहेत लायटीचे ग्रामतीतल्या ते खांबडा त्याने ट्रॅक्टरच्या साईडने मोडून टाकला त्याच्यानंतर त्यांनी आता साध्या जर तुम्ही आले तर प्रत्यक्ष मार्ग त्या ठिकाणी आपला बंद केलेला आहे पूर्ण त्याचे पाईप वगैरे सगळे फिटून त्या ठिकाणी ते लावलेले आहे त्यानंतर मी ज्या रूममध्ये झोपतो त्या रूमची त्या ठिकाणी काच फोडण्यात आलेली आहे आणि बऱ्याच वेळेला ते इतकं तो, तो, तो करतो पण आम्ही कधी त्याला अपशब्द बोललेलो नाही आहे तर अशा पद्धतीनं पाच वर्षापासून अत्याचार संघत तर पंधरा तारखेला त्या ठिकाणी एक त्यांनी त्या अत्याचाराचा कहर केला दत्तजयंती झाली त्या ठिकाणी आमचे सातवीचा जन्मोत्सव झाला साडेसात ते आठ आरती आठ नंतर आर्त साधारण महाप्रसाद दहा वाजेपर्यंत सगळे मार्गस्थ झाले आणि साडे दहा हजार मी माझ्या रूममध्ये आराम करायला गेलो त्या ठिकाणी सुनील कवडे आणि ज्या गावच्या सेवेकरी आहेत पोलीस पाटील पण त्यांच्याकडे आहे त्या ज्या गुन्हेगारांना प्रतिबंध करू शकतात तर त्याच आपल्या बरोबर घेऊन आल्या त्या मुलाचं जे भवितव्य आहे त्या अंधारमय असताना त्याला पण गुन्हेगारी वर्तीकडे घेऊन तिकडे त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी विचारण्यात आलं का स्पीकर ना लावला म्हणून आणि त्याने मारायला सुरुवात केली तर त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा माझ्या खबाडत मारली त्यांनी दोन तीन चापटी मारल्या नंतर मी माझं तोंड संरक्षणासाठी डोळे झाकून घेतले नंतर मग त्यांनी जी काही मागं मारहाण केली माझ्या पाटीला मारले मग तो मारत राहिला तर ज्यावेळेला त्याचं मन शांत झालं त्यावेळेला मग त्या बाई त्या ठिकाणी पोलीस पाठी ज्यांनी रक्षण करायला पाहिजे होतं आपलं त्या आपल्या गुन्हेगारपतीला साथ देत राहिल्या आणि त्या ठिकाणी त्या पण आईला धक्काब करून शिरात राहिल्या आता माता येते तिला महारसण झाला नाही माझा तिने आर्डआउट केला शिवकरी त्या ठिकाणी बोलवले त्यांची कामचा जे तो जो मुलगा आहे त्याचा त्याचे जे तो मुलगा आला तर माझ्या हातात मोबाईल होता म्हणजे मोबाईल करून लोकांना बोलवणार आहे का त्यांचा मोबाईल माझ्या हात ताकद लावून विसरवून घेतला आणि जिंकूवर अफसू करून टाकला अशा पद्धतीनं ज्यांच्याकडं गावाची समाजाची सेवा आहे तसेच कटिंबाईनं तरी आपल्या गुन्हेगार पतीला बरोबर घेऊन हा जो काही अन्याय केला आहे तो करू नये आता तुम्ही जे आलात सगळेजण हे काही एकच आरुम फुलवडे नाही असे अनेक मंदिरांवर त्या ठिकाणी आरुंग आहेत तर त्यांच्यावर अत्याचार होतो अन्याय होतो त्यासाठी कसं आहे आपण एकत्रित त्या ठिकाणी सगळ्यांनी जर साथ दिली तर हे कुठंतरी दहशतवादी ते काय पाकिस्तानमध्ये असं काही नाही ते आपल्या गावात सगळीकडे आहेत तर त्यांच्यावर एक प्रकारचं वचक बसत आणि माझ्यासारखे जे आरुम आहेत ज्यांचा जो अण्ण होतो बाकीच्या लोकांना होणार नाही अशी एक घटना आहे आता या ठिकाणी जिथं आत्तापर्यंत अध्यक्ष होतो पण ही तुळज जी आहे आपण या ठिकाणी स्थानिक पातळीवर गावचं करू कार्यकर्ता कार्यकुशल कार्यकर्ता ज्यांनी विघ्नचा कार्यभार अत्यंत चांगला केला अडीच वर्षामध्ये व जे आदोपदी जाणारं म्हणजे कोरोनाच्या काळात म्हणजे कर्जवाडी झालेलं देवस्थान आहे ते म्हणजे चांगल्या पुरेल पोझिशनमध्ये आणलं रस्ते चांगले केले भाव त्यांनी चांगली व्यवस्था केली परिसर बाकीच्या अध्यक्षांनी चांगलं केला पण त्या ठिकाणी मंदिराचं जे काही मंगल वातावरण आहे त्यांनी दोन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आणि त्या पद्धतीनं सकाळचे तुमची समा आरती असेल किंवा तुमची गंगा आरती असेल असं जे काही कार्यक्रम चांगले केले त्याच्यावर इम्प्रेस होऊन मी स्वामी समोर देवस्थानचं जे काही अध्यक्षपद आहे ते त्यांच्याकडं सोपवलं जसं विज्ञानाचा त्यांनी ब प्रोग्रेस केलं तसं आपल्या स्वामींचं पण होईल आणि अशा पद्धतीनं त्यांना अध्यक्ष केल्यानंतर आता माझ्या उभे राहिले आपल्या सर्वांना त्या ठिकाणी म्हणजे व संघटित करून जो काही अन्याय त्या अन्यायाला त्या ठिकाणी वाचे पडायचं काम केलं आणि अशा पद्धतीनं आता दीड महिन्यात ते आलेत परंतु आमची म चालू आहे जेवण व्यवस्थित चालू आहे पण अत्याचार झाल्यामुळं अत्याचार त्या ठिकाणी मी आत्तापर्यंत पाच वर्षे पोटात घालत राहिलो त्या माणसाला आपण शब्द बोललेलो नाही पण आता त्याचा ते डायरेक्ट अटॅक केल्यामुळं हे सगळं सांगायची वेळ आली ते पण माझी आई त्या ठिकाणी वरांडी मोठ्याने बाकीच्या लोकांना समजलं म्हणून हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलं आणि तो पण अपराध कदाचित माझ्याकडून केला असता ते एकच वृत्ती आहे काय आता पुढे शिक्षा किती होतात किती नाही ते माहीत नाही आपल्याला या माणसाची जी गुन्हेगारी वृत्ती आहे ती गुन्हेगारी वृत्ती संपुष्टात या आणि त्याच्या अंतकारणात स्वामी भावना सत्संग सदाचरण सद्भावना त्याच्या अंतकारात जागृत व्हाऊ इथून पुढे जे गुणचे गुन्हे होणार आहे ते गुन्हे होणार नाही त्याचंही जीवन सुखमय होईल कुटुंब पण आनंद आहे जग आहे आणि कुठं आता जेवढं शत्रुत्व त्याने व असा तो वाढून घेतो तो कोण घेणार नाही ना। अशा पद्धतीच्या कुटुंबाच्या अगदी सुखमय प्रगतीसाठी आणि पुन्हा एकदा आपल्या गावचे सगळे सामाजिक कार्यकर्ते ज्यांचे जे शब्दा गावचा असे गावकरी आहेत आमचा स्वामी समर्थ परिवार या ठिकाणी लाभून आलेला आहे काळेफाटा पिंपळवंडी किसूर उदापूर तो तांदूळ खंधरमात अशा पद्धतीनं जो परिवार आला आहे त्या परिवाराच्या चरणावर तुमच सोबतो आणि आपल्याही त्या ठिकाणी ज्या सद्भावनेला अंत मनमन वंदन करू आपण समस्या